बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक या नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत शेताकडे आणि तुम्हाला मी दाखवणार आपला नवीन लागवड केलेला ऊस. तर चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही आपला नवीन लागवड केलेला शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटीचा ऊस आहे मित्रांनो. एकदम चांगला फुटवा देखील केलेला आहे मित्रांनो ऊसानं, हे बघू शकता. आणि मध्ये आंतरपीक म्हणून आपण काही ठिकाणी हरभरं, अर्ध्या क्षेत्रामध्ये हरभरं तर अर्ध्या क्षेत्रामध्ये गहू असं केलेलं आहे. पाणी चालू आहे मित्रांनो, आपण ऊसाला पाणी देत आहोत. ते बघू शकता पाणी चालू आहे. आणखीन लाईट काय आलेली नाही, त्याच्यामुळे इकडलं पाणी द्यायचं राहिले. लाईट आले की लगेचच आपण पाणी चालू करणार आहोत. तर हे बघू शकता मित्रांनो ऊसाची क्वालिटी, हे बघू शकता मित्रांनो, पंचवीस दिवसाची लागवड आहे, पंचवीस दिवस झालेला आहे. हे बघू शकता एकदम मस्तपैकी फुटवा केलेला आहे ऊसानं, एकदम मस्त उगवलेला आहे. तुटाळ विटाळ तर आणखीन कुठं नाही मित्रांनो. तर ठीक आहे, हे बघू शकता मित्रांनो दीड एकरचा प्लॉट आहे आपला. आणि हे बघू शकता, ही खालला जे ऊस दिसतोय तिथलंच आपण बेणं आणून लावलेला आहे. वाटला मित्रांनो ऊस आपला, हे बघू शकता आपण ऊसाच्या फळामध्ये थांबलेला आहे. तर तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ प्लीज कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.